टोप येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त आरोग्य शिबीर. श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित Ashokrao Mane Ayurvedic Medical and Research Centre वाठारतर्फ वडगाव व अमोलदादा युवा मंच टोप यांच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून नऊ डिसेंबर रोजी संबोधी बौद्ध विहार टोप येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन आमदार अशोकराव माने यांचे चिरंजीव डॉक्टर अरविंद माने तसेच टोप ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच तानाजी पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या शिबिरामध्ये जवळजवळ दोनशेहून अधिक रुग्णांनी आपली मोफत आरोग्य तपासणी करून घेतली. या कार्यक्रमाप्रसंगी Ashokrao Mane Ayurvedic Medical and Research Centre वॉटरतर्फ वडगाव मार्फत doctor Anuja Kulkarni, doctor Sarika Deore, doctor Supriya Kamble, doctor Rohit Randive, Kuldeep Shinde यांसह तीस लोकांचा स्टाफ आरोग्य शिबिरासाठी उपस्थित होता. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी जायंट्स ग्रुप ऑफ कोल्हापूर पर्लच्या मंदाकिनी साखरे व प्रकाश मोरे, टोप ग्रामपंचायतचे उपसरपंच सुनील काटकर, सदस्य दीपक पाटील, बापू पवार, प्रकाश पाटील, आनंदा भोसले, बाळासो गाडवे, अमोल कांबळे, आशुतोष कुरणे, आझाद कुरणे, विक्रांत भोसले, प्रसन्न कांबळे, प्रमोद कुरणे उपस्थित होते. सूत्रसंचालन राजकुमार कांबळे व मनोगत व आभार अविनाश कर्णिक यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.